नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या दिवसाची सुरुवात झाली ऑफरोडिंग, ते पण आउटसाईडवरून, कारण या साईडला पाहू शकताय फुल ट्रॉफिक. आता बघूया कशाला लागले, काय लागले ट्रॉफिक. ओ भाईसा भाईवाला बघ, डेंजर ड्रायव्हर असतं नी, कटनशी पण चढवतं, खड्डा पण टाकतं. फुल ट्रॉफिक आहे वाटतं. आउटसाईडला पण टाकलेल्या आहे लोकांनी गाड्यात. काय बोलायचं, काम चालू आहे वाटतं. बापा, आउटसाईड पण जाम आहे. काय चाललंय यार, ये क्या हुआ, क्यों हुआ? झाल्या चालू, बरंच झाला आउटसाईडशी आलो तर. अरे अरे, दिवसाची सुरुवात ट्रॉफिक मधून झाली आपली. डेंजर काम चाललंय. झाला र झाला, निघलो. बरा झाला आपली बाईक आहे, म्हणून मला बाईक चालवायला आवडते. तर ट्रॉफिकमध्ये फसायचं टेन्शनच नसते बघा. फोर व्हीलर आणली का लफडा असते मग, डेंजर काम आहे ना. तर आपण चाललोय वसईमध्ये, जर आपल्या गाडीचं एक दोन कामं आहेत ती करायची आहेत. एक दोन इकड तिकडचे नट उडलेले आहेत. आपले रस्ते एवढे ब्रँडेड आहेत तर काय करणार आता, त्याच्यामुळे खडबड खडबड नुसता आवाज येते. तर तेच बनवायला आता आपण चाललोय वसईला. आता वसईला कुठे ते चला तुम्हाला पुढे समजेलच. पहिला या ट्रॉफिकमधून निघू आपण. चला बाई, भेटला आपल्याला चांगला रोड, नाही एकदम खुल्ला खुल्ला. असं आमच्याकडे रोडचा काम चालू आहे, चिंचोटी अंजूरफाटा असं कॉन्क्रिटीकरण चालू आहे मध्ये मध्ये, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. अख्खा रोड झाला तर अजून मजा येईल. किती वर्ष झाली खराब रस्त्यावर चालतं ना, खराब रस्त्याचं नाव घेतला ना आला खराब रस्ता परत.
असे खराब रोड अख्खं आयुष्य आम्हाला भेटतात. ह्याच्यावरून गाड्या चालून चालून गाड्यांचा नुसता आमच्या खुलखुला होतो. तरी बरं आहे का आता मध्ये मध्येच पॅच जेवढे जास्त खराब होते ते बनवायला लावलेले आहेत. लगेच चांगला रस्ता येईल आपल्याला. आला ना चांगला असा रस्ता बनवला ना अख्खा डायरेक्ट अंजूर फाट्यापर्यंत फिट मजा येईल. चिंचोटीपासून अंजूर फाटा. पण हे रोडवर ही बारीक बारीक माती दिसते, ही पडले नाही, जाम डेंजर आहे. याच्यावर डायरेक्ट गाडी स्लिप मारते लगेच. हॅलो असू दे, फास्ट असू दे, मातीवर ब्रेक दाबला का डायरेक्ट स्लिप. सांगून फायदा नाही, असं काम आहे. आणि पाहता पाहता आपण पोचलोय चिंचोटी फाटा. चिंचोटीच्या नाक्यावर आता डायरेक्ट राईट मारून आपण जाणार आपला फेवरेट हायवे, तो म्हणजे एन एच फोर्टी एट. हाच तो आपला N H forty eight highway, जो पहिला पूर्ण डांबरी होता, त्याला पण कन्वर्ट केलंय कॉन्क्रिटीकरणामध्ये. नाके रस्त्याची वाट लावलेली आहे, चांगले रस्त्याची वाट लावलेली आहे बाई. सरकार जिथं पैसा खर्च करायला पाहिजे तिथं करत नाही. एवढा स्मूथ रस्ता होता, डांबरी होता तेव्हा, पण काय आता करणार, कॉन्क्रीटचा बनवले निसतात. कमी झटका लागतात का याच्यावर, गाडी स्टेबल पण चालत नाही. या साईडला थोडीशी ट्रॉफिक असते कधी कधी, कारण अवजड वाहने चढत नाही. ही चढण आहे ना, समजून येत नाही चढण आहे, पण भले भले मोठे कंटेनर डायरेक्ट दम सोडतात. चला पोचलोय आता आपण. हे बघा वसई, इकडनं लेफ्ट मारून आपण वसईच्या दिशेने जाऊया. मला मोबाईल माउंट पण लावायचा आहे याला. आणि या एरियामध्ये कधी पण नेटवर्क जातोच. आणि या एरियाची पण एक खासियत आहे, तुम्ही किती पण गरमीमध्ये या, या एरियामध्ये तुम्हाला थंडावा जाणवणार, थंडावा, कारण भरपूर झाडं झुडपं आहेत ना इकडे. म्हणून आपल्याला मेन जायचं आहे ते म्हणजे एव्हरशाईन मधुबन.
ओ भाई स्मूथनेस आहे, निस्ता स्मूथ आहे इंजिन गाडीचा. तीस चाळीसच्या स्पीडला चालवणार तर मजा पण येणार नाही तुम्हाला ही गाडी चालवायला. असा जरा चांगला रस्ता असला तर तुम्ही साठ सत्तरच्या वर जा, का गाडी वाटते एकदम स्मूथ पळवायला. शंभर पार केला तर सांगून फायदा नाही बाबा, आपल्या रस्त्यावर शंभर पार होत पण नाही कधी, साठ सत्तर जास्तीत जास्त. या गाडीची अजून एक खासियत आहे, ती मला फक्त आवडली नाही. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स एकदम बेकार आहे. कुठले पण टप्प्यावर लागते, जर कोण पण डबल सीट बसलेला असेल तरी. मी एकटा असेल तर लागत नाही, पण डबल सीट जर कोणाला घेतला का मग काम पच्चीस होते ना. आपल्याकडे रस्ता तर एकदम डेंजर, त्याच्यामुळे डबल सीट कुठे जायचं असेल तर गाडी काढत पण नाही मी, सिंगल असेल तरच. गाडी लागली का मजा नाही येत, खाली दिल पे लगता है वो, गाड़ी पे नहीं लगता, दिल पे लगता है. नहीं रेंज ऑफिस बोलते, रेंज ऑफिस, रेंज ऑफिस. ते भरपूर लोकांचं कन्फ्युजन असतं माहिती आहे का, जे आपण इकडून या साईडला जातो ना तर सिग्नल पडलेलाच असते, पण भरपूर लोक कन्फ्यूज होतात, टाकत नाही गाड्या. इथं पोलीस असतं ना बाई, हेल्मेट नसला का डायरेक्ट पकडतं, आणि सफेद गाडी आहे ती त्याच्या बाजूलाच असतं, दिसला का लगे पकडतं बिना हेल्मेटचा, लगे फाईन. बरोबर आहे त्यांचा, हेल्मेट पण घातला पाहिजे ना पोरांनी, सेफ्टीसाठी खूप गरजेचं असतं हेल्मेट. माणसाचा हातपाय तुटला चालतील, डोक्यावर मार लागला का बेकार काम असते, त्याच्यामुळे हेल्मेट पहिला घालायचा. अरे यो बघा, यो एव्हरशाईनचा सिग्नल नाही. इथूनच आपल्याला मधुबनला जायला रोड आहे, तिकडनं लेफ्ट टर्न मारायचा आपल्याला, चला इकडनं आपल्याला टर्न मारायचं आहे मधुबनला जायला. आणि इकडनं जो राईट साईडला दुकान आहे जिथे बरीच बाईकवाला जमलेला, आणि हे बघा बायकर ऑटो गॅरेज, इधर ही जाने का अपन को. चला बघू पहिला काय बोलतोय तो. तो भाई गेलाय टेस्ट राईड करायला.
चला भाई, आपला काम झालेलं आहे. शंभर रुपयामध्ये काम पच्चीस. तर जरा वसईमध्ये जाऊ, तिकडं दोन तीन कामं न ती करू न मग घरा. तेच बोललेलं ते तुम्हाला, मोबाईल माउंट. कुछ भी बोलो भाई, गाड़ी चलाने में बहुत मजा आ रहा है. सिग्नल पडले पुढं, सिग्नल. हा, आता आवाज येत नाही. टेंबीस कुठं सिग्नल तोडून जातं काय बोला त्यांना. असं सिग्नल तोडायला नाही पाहिजे बाबा, नियमाचे पालन करावे माणसांनी. बाई सिग्नल सुटले बाई, भगा तावडे, ज्यादा मत भगा तावडे. ए भाई, ज्यादा भगाने का नहीं, वरना मॅटर होता है फिर. ओहो, अरे पावसाळ्यान पाऊस पडते का नाही? पावसाचा दिवस आल्यानंतर पाऊस पडत नाही ना. नाही तर आम्ही कोकण फिरायला गेलतो तर नुसता धुमाकूळ उठवलेला चार पाच दिवस पावसाने. एक नंबरचा टेंबीच पुढे फिरून पण दिला नाही आम्हाला. इथं वॉटर ऍक्टिव्हिटी करायचे होते ते पण आमचे राहिले. नाही तर नुसतं सिग्नलवर सिग्नल पडले. काय चाललंय आज? आंबाडीचा ब्रिज सोडला का मग पाचच मिनिटावर आपलं काम आहे. तिकडे बघूया आपल्याला भेटते का नाही. तो दुकान उघडा पाहिजे बस, बाकी काय नाही. बाकी तो सब लाइफ मजा नहीं चल रही अभी तक. ऐसा गैप मिलता है तो भगाने का, हिस्सा भगाने का गाडी को. आणि गाडीला आता मी एक्झॉस्ट लावणार आहे, एक्झॉस्ट. कधीपासून प्लॅन चाललाय एक्झॉस्ट लावायचा. आमचा देशांबाई तालावर नाही आहे सध्या, इकडून तिकडून फिरतोय. मेन नजर ठेवायला लागेल कुठं दुकान आहे तो. हे साईडला ब्रिज सोडला का हे साईडला भरपूर दुकान आहेत मॉडिफिकेशनची, म्हणजे गाड्यांची कामं होतात इकडे आरामात. टू व्हीलर फोर व्हीलर कुठली पण. आपल्याला तो दुकान पाहिजे तो बघायला लागेल, त्याच्याकडून आपण करतो कामं. इथेच कुठेतरी आहे, बघू भेटल्यावर ब दाखवतो तुम्हाला पण. मागं गेला दुकान.
हीच ती दुकानं. इथं मोबाईल माउंट भेटू शकते मला. समोरचा हेल्मेटचा दुकान आहे तिकडं. बघू कसं काय आहे ते आता. यो मोबाईल माउंट लावलेला आहे, दिसतोय तर भारी. किती काम करल काय करल तो आता आपण जेव्हा राईडला बीडला जाऊ तेव्हा समजेल. आता गाडी पण माखलेली आहे भरपूर, तर धुवून घेतो. आपल्याच एरियामध्ये धुवायला लागेल, दुसरा काय नाही. टेंबेस कोट्यांनी गाड्या बघ कशा लावल्या मधीनच. कोण सांगेल यांना? सांगायला गेला का भांडायला उठन मग. परतीचा प्रवास पोरांनो, परतीचा. आता घरा जाऊ आपण. परतीचा प्रवास चालू झालाय आपला र. तर मेन तर गाडीची कामं होती, गाडीची कामं झाली, नटबीट लावायचं होतं ते. अभी जाने का है घर में. मजा आ गया कॉर्नरिंग पे, मजा. काय पण बोला, गाडी आवाज येत होता तो पण बंद झाला असं वाटते मला. आता खराब रोडवर गेल्यावर समजेल आपल्याला काय आहे ना काय नाही. अँगल थोडा वाकडा वाटते का, एक हात दिसतंय एक हात दिसत नाही. हा रे वाकडा वाटतंय अँगल जरा. भाई आता रेस चालू होणार आहे, रेस. मजा तो है भाई, गाडी चालवायला मजा तो है, दिल खुश हो जाता है. मज्जा आणि लाईफ बोलते, मज्जा आणि लाईफ. आर वन फाय बिर वन फाय बोलला का कसा केटीएम बिटीएम त्यांना एकदम असा खाली वाकायला लागतंय, याला तेवढा वाकायला नाही लागत. रिलॅक्स पोझिशन आहे, रिलॅक्स. इथंच पुढं एक मस्त सर्व्हिस सेंटरवाला आहे राईट साईडला. बघू जर त्याजवळ गर्दी नसली ना तर मग तिथं गाडी धुतो मस्तपैकी ना. तुम्हाला सिनेमॅटिक लुक दाखवतो गाडीच्या धुताना. चला बाई, गाडी लावलेली आहे.
सो मंडळी, झालेली आहे गाडी बिडी धुवून, आता जाऊया घरी. हे असाच मस्त टाइमपाससाठी ब्लॉग बनवला होता. भरपूर दिवस झाला ब्लॉग नव्हता बनवलेला. चॅनल सुका पडलेला मितेश पाटीलचा, mitesh_life. अरे हे काय अलिबागशी आलाय का बाई? कधी पण टर्न मारत टेंबीस कुठं. तर चला व्हिडिओ इकडेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अरे ट्रॉफिक काय खपाचं नावच नाही घेत भाई, लय ट्रॉफिक.